बामरुड येथे शेतकऱ्यांच्या घरात नागाने घेतला दंश, वेळेत उपचार व सर्पमित्राच्या मदतीने नाग जेरबंद. भडगाव तालुक्यातील बामरुड पाटस्थ येथील शेतकरी श्यामरतन परदेशी यांच्या कसगाववाडा रस्त्यालगत गोवर्धनवाडीत ते राहत होते. अचानक दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्यांचा पुतण्या घरातील खाटीजवळ गेला असता पायाला कोबरा जातीच्या नागाने दंश मारला. मात्र पायात चप्पल असल्याने जास्त प्रमाणात विषबाधा झाली नाही. कसगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून चाळीसगाव येथील देवरे हॉस्पिटलमध्ये वेळेत उपचार करण्यासाठी नेण्यात आले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. घटनास्थळी बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील यांनी अर्धा तासात भेट देऊन नागाला प्लास्टिकच्या बरणीत जेरबंद केले. सदर सर्प इंडियन कोब्रा जातीचा असून विषारी सर्प म्हणून ओळखला जातो. सदर सर्पाला पकडून कन्नड घाटातील गौताळा अभयारण्यात सोडतो, अशी माहिती सागर पाटील यांनी पत्रकार सतीश पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून बोलताना सांगितले.